बुधवारी चौडी येथे झालेल्या कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते म्हणाले की राम शिंदे हे भाग्यवान आहेत. कमी वयात त्यांनी मोठी उंची गाठली. आई वडील अशिक्षित, कुणाचा आधार नसताना त्यांनी मिळवलेले यश कौतुकास्पद आहे. यावेळी बोलताना सभापती राम शिंदे म्हणाले की सामान्य कुटुंबातील एखाद्या कार्यकर्त्याला सरपंच पदापासून विधान परिषदातील विधानमंडळातील उच्च पदापर्यंत पोहोचवण्याचा प्रवास हा सध्याच्या काळात सोपा राहिलेला नाही, तर कुठेतरी जन्मजन्मांचे आशीर्वाद कामी आले. राजकीय जीवनात माझे अनेक सत्कार गौरव झाले. अग्निपंख टीममधील शाळकरी मुला, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी सायकलवर येऊन माझा जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरव केला. हे आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. अग्निपंख फाउंडेशन जे उपेक्षित घटकांसाठी निस्वार्थ भावनेने काम करीत हीच प्रेरणा घेऊन माझी कार्यपद्धती चालू असते. भविष्यात अग्निपंख फाउंडेशनला जिथे कुठे माझी मदत लागेल तेथे सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असेही यावेळी राम शिंदे म्हणाले आहेत.
आयोजन आमच्या घरी झालेलं आहे. अशा प्रसंगी अग्निपंख फाउंडेशन आणि श्रीगोंदा सायकल असोसिएशन च्या वतीनं हा कार्यक्रम होत आहे. आपल्या जिल्ह्याचे आदरणीय माजी पालकमंत्री बबनदादा पाचपुते, उपस्थित असलेले राजेंद्र मस्के, बाळासाहेब काकडे आणि त्यांची सर्व टीम, वाडगे भाऊसाहेब, उपस्थित असलेले सर्व श्रीगोंद्यावर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर. खरं तर बाळासाहेबांनी अशी सांगितलं की आम्हाला तुमच्या घरी येऊन सत्कार करायचा आहे आणि तो असा वेगळ्या प्रकारचा करायचा आहे. मी म्हटलं मीच येतो श्रीगोंद्याला, नाही म्हणले आम्हीच येणार. आणि एक वास्तविक पाहता सातत्यानं बाळासाहेब आणि त्यांची सगळी टीम ही सामाजिक कामामध्ये अतिशय धडपड करत असते. प्रास्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे शेवटी आपण आपल्या जीवनामध्ये लोकांच्या मदतीला, लोकांच्या कामाला किती आलो हे देखील महत्वाचं आहे.
maharashtra24 करिता धनसिंग साळुंके, KHARDA.